Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी नर्सरीतून कोणकोणते प्लांट आणलेले आहेत तर तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. मी होता होस तर जास्त तर प्लांट विकत आणतच नाही, परंतु सीझनल प्लांट माझ्याकडे नव्हते आणि त्यामुळेच मी हे प्लांट खरेदी केलेले आहेत आणि त्यापासून मी सुद्धा आता जास्त प्लांट तयार करील. तर इथे बघू शकता हे एक जेड प्लांट आहे. हे माझ्याकडे आधी होतं, परंतु ते काही कारणास्तव खराब झालेलं आहे आणि त्यामुळेच मला हे विकत आणावं लागलं. तर मी हे एक प्लांट विकत आणलेलं आहे आणि मी हे जेवढे प्लांट आणलेले आहेत ते दोन नर्सऱ्यामधून आणलेले आहेत. म्हणजे काही मी आ आधी एका नर्सरीतून घेतले आणि नंतर दुसऱ्या नर्सरीमध्ये मला मिळाले तर तिथूनसुद्धा घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता हे सुद्धा एक खूप छान मला असं प्लांट मिळालेलं आहे. खूप दिवसाची इच्छा होती माझी. तर हे आहे मसाल्याचं तेजपत्ता तेजपत्ता त्याचं प्लांट आहे हे. तर बघू शकता खूप मस्त असे हिरवेगार याचे पानं आहेत. खूप हेल्दी असं भरपूर अशी वाढ झालेलं मोठं असं याच हे प्लांट मला मिळालेलं आहे. तर हे सुद्धा मी एक नर्सरीतून घेऊन आलेले आहे, कारण असे प्लांट आपल्याकडे नसतात, त्यामुळे आपल्याला खरेदी करावेच लागतात. त्यामुळे मी हे एक प्लांटसुद्धा घेऊन आलेली आहे. असं नाही की मी नर्सरीतून आणतच नाही प्लांट. आता तुम्ही म्हणसाल की नेहमी म्हणतात की नर्सरीतून आणत नाही, तर मी काही प्लांट विकत आणते आणि त्यापासून होता होस्तोर प्लांट तयार करण्याचा प्रयत्न करते. आणि इथे बघू शकता हे एक आहे डहेलियाचं. हे सुद्धा माझ्याकडे नव्हतं, कारण माझ्याकडे जेव्हापासून आम्ही इथे शिफ्ट झालेलो आहोत, कारण हे एक तुम्हाला नेहमी सांगते की हे अपार्टमेंटमध्ये मी ही बाग तयार केलेली आहे. तर पहिले माझी गच्चीवर बाग होती, त्यामुळे माझ्याकडे हे शेवंती हे भरपूर फुलं लागायचे आणि राहायचे. यावर्षीचे प्लांट मी दुसऱ्या वर्षीसुद्धा तयार करायचे. खूप सारे प्लांट माझ्याकडे राहायचे. आता तर शेवंती लगेच माझ्या इकडे राहतच नाही, काय माहीत नाही, उन्हाची कमतरता असेल, कारण सावली असल्यामुळे इथे जास्त तर हे शेवंती वगैरे माझ्याकडे राहत नाही. त्यामुळे हे सुद्धा मी प्लांट विकत घेत राहते. इथे बघू शकता हे डहेलियाचं मस्त असं मला प्लांट मिळालेला आहे. भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत त्यावर आणि मस्त त्याची वाढसुद्धा झालेली आहे. बुशी प्लांट आहे हे, एका छोट्या पॉटमध्ये आहे बघू शकता. आणि ते सुद्धा मी एक न आणलेलं आहे. तर हे प्लांट मला किती किती रुपयाला मिळालेले आहेत ते मी सु ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. तुमच्याकडे हे प्लांट किती रुपयाला मिळतात तर ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा, कारण मला तरी वाटतं की इथे संभाजीनगरला प्लांट हे जास्तच महाग मिळतात. तर इथे बघू शकता हे एक शेवंतीचं प्लांट आहे. मी हे शेवंतीचं प्लांट आहे, हे सुद्धा मस्त असं आहे. तर हे एक सुद्धा आणलेलं आहे. आणि इकडे हे सुद्धा दुसरं शेवंतीचं छोटंसं मी प्लांट आणलेलं आहे. यालासुद्धा भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. हे एका नर्सरीतून आणलेलं आहे आणि दुसरं जे शेवंतीचं आहे ते दुसऱ्या नर्सरीतून आणलेलं आहे. असे मी प्लांट हे आणलेले आहेत. तर हे सुद्धा मला माहीत म्हणजे कळ्या भरपूर आलेल्या आहेत, परंतु कोणता कलर आहे हे माहीत नाही. आणि हे एक पिटोनियाचं मी आणलेलं आहे. त्या नर्सरीमध्ये जास्त पिटोनियाचे प्लांट नव्हते, तर त्यामुळे मी हे एक एकच घेऊन आलेली आहे. आणि हे मला मिळालेलं आहे पन्नास रुपयाला म्हणत होते, परंतु मला हे चाळीस रुपयाला मिळालेलं आहे. आणि जे हे एक छोटी शेवंती आहे तीसुद्धा मला चाळीस रुपयाला दिलेली आहे. आणि हे जे ही जी मोठी शेवंती आहे मोठ्या कॅरीबॅगमध्ये ती मला साठ रुपयाला मिळालेली आहे. म्हणजे नर्सरीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्लांट थोडं मोठं असल्यामुळे ते मला थोडं थोडं म्हणजे जास्तच महाग दिलेलं आहे. तर हे एक स्नेक प्लांट हे माझ्या फ्रेंडने मला गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे तर त्याच्यापासून त्याच्या बुडातून बघू शकता किती मस्त असं दुसरंसुद्धा प्लांट तयार होत आहे. याच्यासाठीच मी हे दाखवत आहे की असं आपण एक प्लांट लावलं तर त्यापासून खूप सारे प्लांट आपल्या घरीच तयार होतात. हे माझ्या बहिणीने मला, माझ्याकडे हे प्लांट नव्हतं, आम्ही असं करत राहतो, एकमेकीला प्लांट देतो. तर इथे बघू शकता तिनेसुद्धा मला हे एक करवंदाचं प्लांट तयार करून दिलेलं आहे. छोटा आहे, त्याची वाढ छान प्रकारे होत आहे. तिने ते सीड्सपासून तयार केलेलं आहे. भरपूर असे प्लांट तयार केले, तर त्यातील मला एक हे प्लांट दिलेलं आहे. आणि आता मी या जेड प्लांटपासून सुद्धा भरपूर अशा त्याच्या कटिंग्स लावून मी भरपूर असे प्लांट तयार करणार आहे. डहेलियाच्या सुद्धा आपण क छोट्या छोट्या फांद्या कट करून लावल्या त्यासुद्धा लागतात. म्हणजे शेवंतीच्यासुद्धा आपण एका प्लांट एक प्लांट आणलं तर त्यापासून अनेक प्लांट घरच्या घरीच तयार करू शकतो. तर इथे बघू शकता एवढे मी हे प्लांट कमीच आणलेले आहेत, परंतु ठीक आहे आणलेले आहेत आणि तेच मी तुम्हाला दाखवत आहे. परंतु मला हे जे तेजपत्त्याचं प्लांट मिळालेलं आहे खूप छान असं हेल्दी असं मला हे प्लांट मिळालेलं आहे. आणि बघू शकता आता हे मी दुसऱ्या कुंड्यामध्ये मोठ्या मोठ्या कुंड्यामध्ये
घेते. आणि डहेलिया मला दोनशे रुपयाला मिळालेला आहे आणि हे तेजपत्ता अडीचशे रुपयाला मिळालेला.